YouTube हा स्वप्नांचा प्रवास आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण आता प्रत्येकाच्याच मनात ना हे एक स्वप्न आहे की त्याला यूट्यूबर बनायचं आहे. आणि माझंही एक स्वप्न, माझ्या स्वप्नाची सुरुवात कशी झाली त्या अगोदर मी सांगते तुम्हाला, आणि तिथून पुढे मी सांगेन की आता काय करायचं, म्हणजे नक्की आता मी बाय बाय बोलते यूट्यूबला आणि कदाचित हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल तर असा विचार माझ्या मनात आला आणि म्हटलं की चला बोलूयात. प्रत्येक मनातली गोष्ट आपण दुसऱ्यांबरोबर शेअर केली की मन तेवढं हलकं होतं आणि ठीक आहे, आपले विचार परिवर्तन घडवणार असतील तर काय हरकत आहे बोलायला. नमस्कार, मी रीना ठोंबरे स्वागत करते तुमचं आपल्या या ब्लॉग चॅनलवर ज्याचं नाव आहे रीना ठोंबरे. आणि सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपला आजचा आणि इथून पुढे प्रत्येक दिवस अगदी छान जाणार. ठीक आहे, एक विचार माणसाच्या मनात येतो आणि तो माणसाचं आयुष्य बदलून टाकतो असं आपण म्हणत असतो की नाही. तर मला असं वाटायचं की मला बोलायला खूप जास्त आवडतं आणि मला माझे विचार मांडायला आवडतात. शाळेत खूप पुढे असायचे. माझे मित्रमैत्रिणी जर हे बघत असतील माझे व्हिडिओज तर त्यांना माहिती असेल, प्रभात फेरी निघू देत, 26 जानेवारी असू देत किंवा 15 ऑगस्ट असू देत, तर आवर्जून म्हटलं जायचं की नारायण नारायणांची नात आली आणि असा खणखणीत आणि दणदणीत आवाज असायचा माझा. तर कधीही स्टेजवर उभे राहताना किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये, म्हणजे संगीत म्हणू नका की भाषण म्हणू नका, सगळ्यामध्ये मी अगदी पहिल्या नंबरला असायचे. असं होतं ना की आपल्यातली कला अशी कुठेतरी विसरून गेलो आपण किंवा ती मागे राहिली ना तर मनामध्ये एक खंत राहून जाते की आपल्याला जे करायचं होतं ते आपल्याला करता नाही आलं. आणि आयुष्यामध्ये जर एक चान्स तो मिळाला ना आपल्याला तर आपण तो सोडायला मागत नाही. आणि असंच काहीसं झालं म्हणा माझ्याबरोबर. आणि यूट्यूब ज्यावेळेस मी बघितलं की ते हे असं ब्लॉगिंग वगैरे करू शकतात लोक आणि त्यामध्ये आपण आपल्या मनातल्या गोष्टी शेअर करू शकतो, आवडल्या तर लोक घेतात आणि काही चांगले विचार पोहोचले लोकांपर्यंत तर ठीक आहे, तेवढीच एक चांगली गोष्ट होऊन जाते आपल्याकडून. आणि मग मी ठरवलं की मला जो व्यासपीठ मी पाठी सोडला होता माझ्या स्कूलमध्ये तो आता मला मिळाला आहे आणि मला या व्यासपीठावर यायचं आहे आणि स्वतःला प्रेझेंट करायचं आहे. तर हे एक उद्देश होतं माझं इथे येण्याचं. आता म्हणायला गेलं तर यूट्यूबमध्ये आल्यानंतर मला कळलं, तेव्हा वाटायचं 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम ठीक आहे यार, एवढं पण काही अवघड नाही आहे. माझे खूप सारे मित्रमैत्रिणी आहेत आणि माझे रिलेटिव्स पण आहेत. सगळ्यांनी मिळून जर मला सबस्क्राईब केलं आणि माझे व्हिडिओज रोज अगदी न चुकता बघितले तर ही जर्नी माझी 5 ते 6 महिन्यातच आटोपून जाईल आणि मग मला सक्सेस मिळू शकतं. आपण म्हणतो ना, आपण मनातल्या मनात आपला विचार चालू असतो की ठीक आहे ना, इतरांचे व्हिडिओज तर तासन तास आपण बघत असतो, तसेच आपले मित्रमैत्रिणी, आपल्या नातेवाईक सगळे बघत असतील, तर दुसऱ्यांचे व्हिडिओ तासन तास बघण्यापेक्षा ते आपल्याला सपोर्ट करतील, ते आपले व्हिडिओ जास्तीत जास्त बघतील आणि इतर कुणाला पुढे पाठवण्यापेक्षा ना आपल्याच परिवारातला, आपल्याच मित्रपरिवारातला एखादा व्यक्ती पुढे जात आहे म्हणून त्याला खूप असं सहकार्य करतील. कारण जेव्हा अडीअडचणी येतात त्यावेळेस आपणच एकमेकांना मदत करत असतो. तोच हेतू धरून मी आले या क्षेत्रामध्ये. पण जेवढा परफॉर्मन्स मला बघायला मिळायला पाहिजे होता तेवढं सहकार्य आणि तो इफर्ट मला माझ्या मित्र परिवाराकडून म्हणा किंवा नाही मिळाला तेवढा सपोर्ट. तर ठीक आहे, ही झाली आपली सामाजिक बाजू. आपल्या जवळच्या लोकांचा एक मुद्दा मला ठेवायचा होता. ही गोष्ट प्रत्येकाबरोबरच घडते म्हणून मी जे कोणी बघत आहेत, ज्यांचे कोणी मित्र परिवारामध्ये कोणी असं पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे, संघर्ष करत आहे, तर मी तुम्हाला सांगते की कृपया त्यांना तुम्ही सपोर्ट करा. कारण तुमचे 15 मिनिट दिवसातले ना काहीच अपेक्षा नसते याच्यामध्ये, तुम्हाला स्वतःला इन्व्हेस्ट करायचं नाहीये. तुम्ही फक्त 15 मिनिटे द्या, त्यांचे विचार ऐका, त्यांचा व्हिडिओ बघा, त्यांना काय सांगायचं आहे. कदाचित त्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला त्यांच्या मनातली दुःख कळतील, त्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे कळेल आणि नकळत तुमच्या मनाला वाटून जाईल की हो, आपण ह्यांच्याबरोबर असायला हवं होतं. आणि ठीक आहे, आता बोलायचं झालं तर एक नवीन पॉलिसी आली आहे यूट्यूबची, तर तिच्यामध्ये अगदी स्ट्रिक्ट असे नियम आहेत. तुम्ही जर AIचा कॉन्टेंट वापरला आहे किंवा तुम्ही दुसऱ्यांचे व्हिडिओज घेतले आहेत आणि तुमचं त्याच्यामध्ये काहीच नाही ना, तुमची क्रिएटिव्हिटी आहे ना तुमचा व्हॉइस आहे ना तुम्ही स्वतः त्या व्हिडिओमध्ये प्रेझेंट आहात, तुम्ही काहीच केलेलं नाहीये, फक्त कॉपी पेस्ट करून टाकलाय आणि तुमच्या व्हिडिओला जर मॅन्युअल टच नाहीये तर यूट्यूबच्या अल्गोरिदमला जर असा संशय आला तर तुमचा चॅनल आता जाणार आहे मॅन्युअल रिव्ह्यूसाठी आणि आपल्यासारख्याच व्यक्ती बसून तिथे तो चेक करणार. आणि जर तुमचा चॅनल ह्या पॉलिसीमध्ये जर डिफॉल्ट झाला तर तुमचा चॅनल डायरेक्ट होणार डिमॉनिटाईज. आणि हे सगळं फेस करायला आता तयार राहिलंच पाहिजे आपल्याला. पण मला एक सांगायचं आहे की हे सगळं होत असताना ना तुम्ही डिमोटिवेट होऊ नका, कारण तुम्ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला हे माहितीही नव्हतं की असे काहीही रूल निघतील YouTube काही अशी ॲक्शन घेईल. तर डिमोटिवेट न होता एक काम करा, अजून एक दिवस बाकी आहे आणि तसं YouTubeने सांगितलंही आहे, तुम्ही तुमचा चॅनल पूर्ण रिव्ह्यू करा. त्याच्यामध्ये बघा की एखादा कॉन्टेंट तुम्ही असं घेतलाय का जो AI related आहे, म्हणजे पूर्ण फोटो किंवा त्याला व्हॉइस ओव्हर किंवा ती क्लिप पूर्ण AI through बनवलेली आहे का, किंवा कोणाचा तुम्ही कॉपी कॉन्टेंट केलंय का तुमच्या चॅनलवर. आणि असं जर असेल किंवा तुमचे लेस इफर्ट्स, आता या गोष्टींना पण खूप महत्त्व दिलं गेलं आहे की तुमचे स्वतःचे इफर्ट्स दिसले पाहिजेत, तुमचे स्वतःचे वैयक्तिक विचार, तुमच्याकडे काय कलागुण आहेत ते त्यात दिसले पाहिजेत. स्वतःचं असं प्युअर स्वतःचं कॉन्टेंट आता वापरावं लागणार आहे आपल्याला, अदरवाईज आपला चॅनल मॉनिटाईज होणार नाही. अशा चॅनलला जे हे रूल्स फॉलो करणार नाहीत अशा चॅनलला आता पुढे पाठवलं जाणारच नाहीये. त्याच्यामुळे जे पण AIचे टूल्स ज्यांनी पण विकत घेतले असतील आणि त्याच्यावरून जे काही ॲनिमेटेड व्हिडिओज आता बनले असतील तर ते 100% गायब होणार आहेत YouTubeवरून. तर मला त्यांच्या मेहनतीला म्हणजे मला वाईट वाटतं, त्यांनी हे करण्यासाठी पण खूप मेहनत केलेली होती, पण आता काय करणार ना. इथे असा प्रश्न येतो ना की खूप जास्त मेहनत करणारा पाठीमागे राहत आहे आणि व्हिज्युअल्स छान आहेत, अट्रॅक्टिव्ह आहेत आणि असं बघायला छान वाटतं, तर मग लोक जास्त रिस्पॉन्स ना अशा व्हिडिओजला मिळत आहे आणि ओरिजिनल क्रिएटर पण कुठेतरी पाठीमागे राहत आहेत. तर हा डिसिजन योग्यच आहे. तर आता काय एक दिवस आहे, आता उद्या 14 तारीख, 15 तारखेपासून तर पॉलिसी येणार, ईमेल्स यायला सुरुवात होईल लगेच. ज्यांचे ज्यांचे आहेत असे चॅनल्स ज्यांनी AIचा कॉन्टेंट वापरून बनवलेले आहेत किंवा कॉपी पेस्ट आहे, स्वतःचा जराही मॅन्युअल टच त्याला नाहीये, अशा चॅनलला आता ईमेल यायला सुरुवात होईल. त्यात त्यांना YouTube सांगेल काही चेंजेस करा किंवा तुमचे जे व्हिडिओज आहेत असे डिफॉल्ट व्हिडिओज आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये डिलीट करा किंवा तो कॉन्टेंट काढा किंवा एखादं व्हॉइस, एखादं सॉन्ग वगैरे असेल ते म्यूट करून टाका, तो व्हॉइस जो आपण AIचा दिलेला आहे तो म्यूट करा. असे तुम्हाला ईमेल्स येत राहणार, त्याच्यामध्ये बघा तुम्ही. पण मी तर म्हणते एक दिवस तुमच्याकडे आहे, तुम्ही तुमचा चॅनल जाऊच देऊ नका मॅन्युअल रिव्ह्यूमध्ये. आणि तुम्ही काय करा, तुमचे ना असं वाटतं ना तुम्हाला की हा आपला व्हिडिओ ना येऊ शकतो, असा मॅन्युअल रिव्ह्यूमध्ये जाऊ शकतो, तर तुम्ही मला त्या व्हिडिओची लिंक पाठवा, मी तो व्हिडिओ बघेन आणि तुम्हाला सांगेल की हा जाऊ शकतो किंवा सेफ आहे तुमचा व्हिडिओ. तर डायरेक्ट डिलीट करू नका, त्याच्या अगोदर टेक चॅनल आहे, तुम्ही विचार घ्या आणि तुम्ही मला शेअर केलात, तुमचा लिंक जरी शेअर केली तुमच्या व्हिडिओची तरी मी तुम्हाला लगेच क्विकली रिव्हर्ट करेन. पण हे सगळं आजच्याच दिवसामध्ये झालं पाहिजे, म्हणजे उद्याचा दिवस आपल्याकडे आहे.
तर पॅनिक होऊ नका. आणि मला असं वाटतंय की खूप साऱ्या चॅनलला आता गुड बाय बोलावं लागणार आहे आणि कदाचित त्यांचा हा शेवटचा म्हणजे असेल, शेवटचाच एखादा व्हिडिओ ते पण पोस्ट करतील की माझं चॅनल आता बंद होत आहे. तर ज्यांचं मॉनिटायझेशन कॅन्सल होईल ना, कारण का पूर्ण व्हिडिओ त्यांचे तेच असतील, त्याच्यामध्ये स्वतःचं काहीच नसेल, तर मी तर म्हणते की त्यांना डिलीटच करावं लागणार ते चॅनल आणि पुन्हा एकदा नव्याने रिस्टार्ट करावं लागणार त्यांना. तर रिस्टार्ट करायचा तर काहीच हरकत नाहीये, कारण शून्यापासून सुरुवात तुम्ही केलेलीत ना, या जर्नीमध्ये येत येत किती किती अनुभव तुम्ही घेऊन आलात पुढे, आणि आता परत एकदा सुरुवात करायची म्हटल्यावर काहीही अवघड नाहीये. तर त्याच्यामुळे डिमोटिवेट होऊ नका आणि मेहनत तर तुम्हाला करावी लागणार, कारण का जे खूप मेहनत करत होते त्यांच्यासाठी काही अवघड नाही, पण तुमच्यासाठी आता मेहनत करावी लागणार. ती ती एक गोष्ट आहे. तुम्हाला विचार करावा लागणार की तुम्हाला कोणती कॅटेगरी घ्यायची आहे, आता तुम्ही काय क्रिएट करू शकता. तर क्रिएटिव्ह बना. देवाने ना आपल्याला एक असं सुंदर आयुष्य दिलं आहे आणि म्हणतात ना की प्रत्येक जन्माला येणारा माणूस ना स्वतःबरोबर एक टॅलेंट घेऊन येतो. तुमच्यातलं ते टॅलेंट शोधा, त्याची ना जगाला खूप गरज आहे खरंच. आणि मला असं वाटतं की जरी तुमचा चॅनल झाला डिमॉनिटाईज तरी तुम्ही निराश होऊ नका आणि पुन्हा एकदा हा एक शब्द लक्षात ठेवा की आयुष्यात कुठूनही रिस्टार्ट करता येते. कारण का मला माहिती आहे डिप्रेशनमध्ये गेलेले खूप लोक आहेत आणि ज्यांना असं वाटत असेल की आता एवढ्या दिवसांची मेहनत, एवढ्या वर्षांची मेहनत फुकट जाणार की काय, एवढे खूप साऱ्या मॉनिटाईज चॅनलला पेमेंट पण येत आहे, तर त्यांचं घर चालत आहे त्याच्यावर, त्यांनी काही काही प्लॅन केले असतील, कदाचित कुणी लोन घेतले असतील, त्याची EMI वगैरे भरत असतील. आणि मग जर असं असेल तर प्लीज स्वतःची काळजी घ्या आणि म्हणजे स्वतःचा, स्वतःच्या फॅमिलीचा विचार करा आणि डिमोटिवेट होऊ नका. पुन्हा नव्याने सुरुवात करा. आणि तुमचे सबस्क्रायबर्स तर आहेत, त्यांना माहिती आहेत तुम्ही, तुमचा चेहरा ओळखीचा आहे, तर तुम्ही त्यांना सांगा, त्यांची हेल्प घ्या आणि आयुष्यात पुन्हा एकदा नवीन काहीतरी करा. आणि हेच मला सांगायचं होतं की तुम्हाला काय वाटलं, मी बाय बाय म्हणायला आले किंवा माझा हा शेवटचा व्हिडिओ आहे? नाही. <laughs> हे असं प्लॅटफॉर्म मला मिळालं आहे ना, जिथे म्हणजे तुम्हाला मी पर्सनल आता एक गोष्ट सांगते. जेव्हा मी जॉब करायचे, म्हणजे मी जसं ग्रॅज्युएशन झालं माझं 2007ला, तेव्हापासून मी जॉब करत आहे आणि अतिशय धडपडी मुलगी आहे मी. मला शांत असं बसवत नाही, अजिबात शांत बसवत नाही. शांत बसले तरी मी काही ना काहीतरी विचार करत असते आणि माझ्याकडे डायरी असते, मी त्यातमध्ये काही ना काहीतरी लिहित असते. आणि अशी मी अगदी धडपडी चार माणसांच्यात नेहमी गजबजून राहिलेली. आणि जसं माझं ऑफिस बंद झालं, म्हणजे माझं मुलगा झाल्यानंतर मग गावचं सगळं आईंना बघायचं असतं. इथे नव्हतं कुणी त्याला बघायला, आम्ही दोघे पण वर्किंग. मग नाईलाजाने मला जॉब सोडावा लागला. पण जॉब असं सोडला मी की मला आमच्या ऑफिसमधून वर्क फ्रॉम होम मिळालं, घरात बसून मी जॉब करत आहे. पण एक खंत आहे, ते जे माझे कलीग होते, माझे सहकारी होते ऑफिसमधले, त्यांना मी खूप मिस करत आहे. आणि त्याच्यानंतर मी खूप डिप्रेशनमध्ये गेलेले की मला असं घरी एकटं राहून नव्हतं करमत, अजिबात नव्हतं करमत. अद्विक स्कूलमध्ये जाणार, मिस्टर ऑफिसला जाणार, मी एकटी घरी बसून काय करणार ना. तर एक खूप छान प्लॅटफॉर्म हा मला मिळाला आहे आणि ह्या प्लॅटफॉर्ममुळे ना मी एवढ्या हजारो लोकांबरोबर आता जोडली गेलेली आहे. आणि हळूहळू माझं चॅनल ग्रो होत आहे. सध्या माझ्या चॅनलवर 173 सबस्क्रायबर्स आहेत आणि वाढतील हळूहळू. मला जास्त घाई नाही आहे, माझा चॅनल हळूहळू ग्रो होऊ देत. पण मला असे फेक सबस्क्रायबर्स नको आहेत ज्यांना मी बोलून बोलून सांगेल मला सबस्क्राईब करा, मला मला माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचतात ना, तुम्हाला आवडले ना, तुम्ही मला सबस्क्राईब केलंय, माझं एवढंच समाधान आहे मला की कमीच असावेत पण माझे आपलेसे लोक असावेत जे मला रोज बघतील. आणि फक्त हे बघण्यापुरतं नाही, पण आपण एकमेकांच्या सुखदुःखातही सहभागी झालं पाहिजे आणि तेवढं चांगलं रिलेशनशिप आपल्याला इथे बिल्ड करता आलं पाहिजे. आणि ठीक आहे, एवढंच सांगायचं होतं. माझ्या मनातल्या भावना मी आज खूप व्यक्त केल्या आणि आज मला खूप छान वाटत आहे. आणि इथून पुढे येणारे व्लॉग्स हे अतिशय सुंदर असतील आणि जास्त करून ना मला बोलायला आवडतं, तर मी असेच ब्लॉग तुमच्याबरोबर तुमच्याशी शेअर करेल. आणि यूट्यूबच्या जर्नीमध्ये यायचे ना तुम्हाला, या, आणि कुठेही काही प्रॉब्लेम असेल ना तर मला सांगा. यूट्यूब रिलेटेड सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार. तर ठीक आहे, श्री स्वामी समर्थ. उद्या पुन्हा भेटूयात 3:30 वाजता एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत.